नमस्कार मंडळी, तुमचं aakka ajji's kitchenमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चविष्ट आणि खमंग मासवडी रेसिपी. ही पारंपरिक वडी फक्त चवीलाच नाही तर आरोग्यासाठीही उत्तम आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला चारास एक या प्रमाणात डाळीचं आणि गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. इथे आपण चार वाटी डाळीचं पीठ घेतलं आहे आणि त्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. या पिठामध्ये आपल्याला एक टीस्पून हळद टाकायची आहे, दोन टीस्पून लाल तिखट टाकायचं आहे आणि मीठ स्वादानुसार टाकायचं आहे. वडी जर तुम्हाला अजून तिखट हवी असेल तर तुम्ही अजून लाल तिखट ॲड करू शकता. हे सर्व मसाले पिठामध्ये नीट मिक्स करून घ्यायचे आणि दोन टेबलस्पून इथं तेल टाकलेलं आहे आणि ह्या पिठाला नीट कणकेसारखं मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता की पीठ मळून तयार आहे आणि आता ह्याला बाजूला ठेवून आपण मसाला तयार करून घेणार आहोत. तर सारण बनवण्यासाठी सर्वात आधी आपण एक वाटी किसलेलं खोबरं घेणार आहोत आणि त्याला नीट भाजून घेणार आहोत. आणि खोबरं नीट भाजत आले की त्याच्यामध्ये पाव वाटी तीळ टाकून तेही नीट भाजून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता की खोबरं आणि तीळ नीट भाजलेले आहे. आता नेक्स्ट या सारणामध्ये आपण थोडी कोथिंबीर आणि हा जो लसूण घेतला त्याच्यापेक्षा अर्धाच अमाऊंटचा लसूण घ्यावा आणि एक टेबलस्पून जिरा पावडर आणि दोन टेबलस्पून काळा मसाला टाकावा. नेक्स्ट आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आहे. ह्या सर्व मिश्रणाला नीट मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे आणि ते मिश्रण काही असं दिसलं पाहिजे. ह्या वड्या उकडण्यासाठी आता आपण स्टीमरमध्ये पाणी टाकून ते गरम करायला ठेवणार आहोत आणि आता आपण वड्या लाटून घेणार आहोत. आपण मळून ठेवलेल्या पिठाचे आता पाच समान भाग करून घ्यायचे आणि प्रत्येकाची समान जाडीची पोळी लाटून घ्यायची आहे, काही अशा प्रकारे. ही पोळी लाटताना पोळपाट बेलण्याला तेल लावून घ्यायचे, जेणेकरून ही पोळी त्याला चिटकणार नाही आणि त्याच्या उंड्याला पण तेल लावून घ्यावे. पोळी लाटून झाल्यावर त्याच्यावर असे सारण नीट पसरून घ्यायचे आहे आणि त्याच्यावरून एकदा बेलणं फिरवून टाकायचे, मग ते सारण बाहेर सांडणार नाही. हे लाटून झाल्यावर ह्याला गोल गोल करून रोल करून घ्यायचे आणि रोल करताना साईडून चिटकवत जायचे, जेणेकरून हे सारण बाहेर सांडणार नाही. गुंडाळून झाल्यावर त्याला दोन्ही बाजूनी नीट टाईट पॅक करून घ्यायचं आणि इथे मी त्याला असा त्रिकोणी आकार देत आहे. तुम्हाला जसा आकार आवडत असेल तसा तुम्ही आकार देऊ शकता. असा नीट आकार देऊन झाल्यावर त्याला तिन्ही बाजूनी तेल लावून घ्यायचं आणि त्याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे.
आता आपल्याला स्टीमरच्या वरच्या भांड्याला नीट तेल लावून घ्यायचे आहे आणि हे जे काप केलेले आहेत ते असे उभे ठेवायचे आहेत, जेणेकरून त्याच्या प्रत्येक लेअरमध्ये वाफ जाईल आणि वड्या लवकर उकडतील. अशा प्रकारे सगळे लाटून घ्यायचे आहे आणि आता तुम्ही पाहू शकता ते पाचीच्या पाची उंडे लाटून झालेले आहेत. सगळे सारण वडीसाठी वापरून नाही टाकायचे, थोडे सारण बाजूला काढून ठेवायचे आहे. आता पाण्याला उकळी आलेली आहे आणि त्याच्यावर हे वडीवालं भांडं ठेवून द्यायचं आहे आणि ह्याला मीडियम फ्लेमवर पंधरा मिनिटं उकडू द्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता वड्या उकडून झालेल्या आहेत. आता आपण त्याला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि त्याला एकदा वरतून फोडणी घालणार आहोत. आता उरलेल्या सारणामध्ये आपल्याला तिखट टाकून घ्यायचं आहे फोडणीसाठी. आता फोडणीसाठी एका कढईमध्ये गरम तेलात मो एक टेबलस्पून मोहरी, एक टेबलस्पून जिरे, थोडासा लसूण टाकायचा आहे. नेक्स्ट ह्याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकलेला आहे आणि जो सारणमध्ये आपण तिखट टाकलेलं होतं ते पण ह्या तेलामध्ये ॲड करायचं आहे आणि हे नीट मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मिक्स केल्यानंतर हे सगळ्या वड्या त्याच्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत आणि त्याला असं हलवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हलवल्याने ते सगळा मसाला त्या वड्यांना लागतो आणि वड्या एकदम चविष्ट लागतात. आपली मासवडी तयार आहे. तुम्हीही ही घरी नक्की बनवा आणि ह्याला एन्जॉय करा. ही तुम्ही नुसती चपातीसोबत खाऊ शकता किंवा रस्सा भाजीसोबतही खाऊ शकता. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी aakka ajji's kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.